सोन्याचं आहे का माझं?
माझे काय आहे तो?
आम्हाला मला देशील? मला देशील का?
काय आहे?
हे काय?
पावसा दिवसात आमच्या गावात पाणी नाही येत आणि आमच्या घरात पण पाणी नाही आहे.
कधी पूर वगैरे? हो, अरे वा, अरे वा.
हा नाही, आणि आम्हाला भीती पण वाटत नाही.
ए चिंबोऱ्या घ्या आणि फोटो काढा ग.
त्या पावला तर निघाल फोटो.
नाही बांधलेले आहेत ते. हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये नारळी पौर्णिमेचा सण कसा साजरा केला जातो याची म्हणजे थोडक्यात आपण माहिती देणार आहोत. आणि मस्त असा लुक केलेला आहे आपण, Koli look केलेला आहे. आगरी कोळी लोक हा म्हणजे जो नारळी पौर्णिमेचा सण असतो तो कसा साजरा करतात आणि दर्या राजाला कसा नारळ म्हणजे हे करतात, अर्पण करतात, तो आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
हा
आम्ही आज तुमच्या गावात Koli look करून आलो आणि आम्हाला तुमचं गाव खूप आवडलं आहे, म्हणून तुमच्या गावाची आम्ही मेहनत केलेली आहे कोली लुकसाठी.
हा हा
भरपूर असं या गावाबद्दल ऐकलं आहे, पण तुमच्याकडून थोडीशी माहिती हवी होती या गावाची.
हा बोला. हा मग सांगते.
तर काय आहे गावाचं नाव म्हणजे?
हे गावाचं नाव आहे वाघिवली आणि चारे बाजून पाणी आहे गावात.
ओके. हां
हा आणि गावात आहे देव बजरंगबली.
हां,
हा आणि देव पावत. हा आणि
तेच आम्ही बघितलं सर्वकडे की गोल भोवती पूर्ण पाणीच नाही का? हो. आम्ही पूर्ण असा परिसर चेक केला तर पूर्ण गोल भोवती पाणी आहे आणि मध्येच गाव आहे.
हा हा पाणी आहे.
मग असं पावसात किंवा कधी पूर वगैरे?
हा मध्येच गा पावसा दिवसात आमच्या गावात पाणी नाही येत आणि आमच्या घरात पण पाणी नाही आहे.
हो, अरे वा, अरे वा.
हा नाही, आणि आम्हाला भीती पण वाटत नाही. हा
हम्म
आणि हे गाव पुर पुनर्वसनमध्ये पण आलंय ना?
हा पुनर्वसूमध्ये पण आलाय आणि
हो.
हम्म
आणि
एक एक वेळी पूर पाणी आलं तरी आमचं गाव नाही बुडला.
हो, बघा
बापरे.
हा
म्हणजे देवाचं किती आशीर्वाद आहे त्यांच्यावर.
आमच्या देवाचा
<laughs>
हा,
आशीर्वादच आहे आमच्यावर.
मच्छीमारी वगैरे करता तुम्ही?
हा करतात.
त्या बोटी तर बघितल्याच आपण.
हा हा मग मच्छी चिंबोरे पकडायला जातात.
हा, बोटी. हो, जा बघू आता आम्ही जाऊ तुमच्या समुद्रावरच, तिथे व्हिडिओ काढू मस्त.
हा दोरी बांधतात. हा जा जा. हा जा कारा जा
<laughs>
हा, तर मस्त आईंनी माहिती दिली आपल्याला.
बघा जा.
आई खरंच तुमचा म्हणजे धन्यवाद, तुम्ही अशी माहिती दिली.
हा हा,
तुमची माहिती आपण बाहेर म्हणजे लोकांपर्यंत पोहोचू आणि या गावाबद्दल थोडी माहिती देऊ.
हा पोचवा.
चला
चालेल चालेल.
माहिती देऊ. चला,
चला मग
हा चालेल, धन्यवाद.
धन्यवाद. <laughs>
त्या बघा तिकडे आपल्या कोलनी गेलेल्या आहेत आणि इथे फोटोशूट चाललेला आहे, फुकटचा फोटोशूट.
नाही, वन प्लस माझंच आहे.
असं काय, कॅमेरा तुझा आहे, फोटोग्राफर.
हो हो, मग फोटोग्राफर पण भाचाच आहे. अं, पूजन करू, नारळ सोडू, छान एकदम मज्जा करू, फोटोशूट वगैरे भरपूर करू.
ओके, नारळ कुठे आहे?
आणलाय ना, नेलाय सध्या त्या कोळींकडे आहे.
हा, दुसऱ्या कोलनी घेऊन गेल्या पुढे. आपण चला बघूया.
हा चला बघूया, छान होणार आहे कार्यक्रम आपला.
ते बघा इथे होड्या बघा कशा लागलेल्या आहेत, होड्या बघा.
आणि आमचे सर्व कोळणी कशा दिसतात असं पापलेट वगैरे आम्ही लावलाय.
हा, हे स्वतः बनवलेलं सांग ना तू.
हो, स्वतः बनवलेले आहेत. न ती पण आम्ही सेल्फ बनवलेले आहेत.
स्वतः बनवलेले आहेत सर्व. आम्ही मेहनत बघा कशी, सेल्फ मेकअप आहे.
हेअरस्टाईल पण आम्ही सेल्फ, मेकअप पण सेल्फ.
हा, कशी वाटली ते सांगा कमेंट करून. हे बघा छोटासा नाखवा आलेला आहे आपल्या सोबत. एकविरा माते की
जय.
बाबा बाबा गोल्डन मॅन.
हा, ओय, रिद्धे एक व्हिडिओ काढाय ना.
ए याच्या सोबत मस्त व्हिडिओ घ्या चला.
असं कर बाबा.
हे नाव सांग तुझा. काय?
विवेक.
विवेक. विवेक आलाय बघा नाखवा बनून,
ओय,
कोली नाखवा. सोन्याचं आहे का? माझं आम्हाला मला देशील, मला देशील का?
माझे काय आहे तो, काय आहे?
यो काय पप्पा, यो काय पापलेट ना?
पप्पा गेला होती.
सांग पापलेट आहे, पापलेट पापलेट. तर आता आपण समुद्र किनाऱ्यावर आहोत आणि या दीदींना आपल्याला भरपूर मदत केली, म्हणजे आपल्याला कुंकू वगैरे आणून द्यायचं काम केला. म्हणजे आम्ही ज्या गोष्टी विसरलेलो ना त्या गोष्टी घेऊन आली आम्हाला. नाव सांग ना दीदी.
माझं नाव सरगम आहे.
सरगम. सरगम आपल्याला भरपूर आपली मदत केली तिने. तर चला बघूया अजून पुढे पण आपल्याला मदत करणार आहे, आपल्या सोबतच राहणार आहे. बाय कर, टाटा कर, हाय कर. <laughs> चला बघूया पुढे काय होतं. या आमच्या कोलनी बघा कशी त्यांची तयारी चालू आहे. तिकडं आपला नारळ पूजाचा म्हणजे काम चालू आहे, चालू नाही अजून केला नाही चालू.
या
कोलनींची तयारी चालू आहे, फोटोशूट चालू आहे. मनस्वी काय चाललंय?
काय नाही, मी आमचा मॅडम बघत होतो कशा दिसतात आमच्या मॅडम नाही माझी.
आमची छान तयारी झाली का?
मस्त, मला तर मस्त वाटतं. आता कमेंट मध्ये सांगतीलच.
के आम्ही पापलेट आम्ही पापलेट पण बनवले.
पापलेट बघा, दाखवा रे पापलेट दाखवा जरा.
कसे वाटतात?
पापलेट बघा कशा लावलेल्या आहेत, मी पण लावलेला आहे.
आणि आम्ही सर्वांनी सेम सेम सर्व केलंय.
हा ते बघा तिकडे कोलनी आहेत, त्यांचा फोटोशूट चालू आहे. आपण थोड्याच वेळात आता पूजा वगैरे करायला घेऊ. हा
आम्ही कशा दिसतो दोघी जणी क्यूट की.
मस्त मस्त बघा.
आणि आमची रुपाली ताई आता फोन चिंबोऱ्या करतात.
आणि यांचं काय काम चाललंय बघूया जरा. चिंबोऱ्या दिसतील नाही ना? हा दाखवा ना. चला आपल्याला चिंबोऱ्या पण बघायला भेटतील आता. कुठे ठेवल्या?
सिक्रेट खड्डा.
आतमध्ये. हा गुपित जागा इथं ना, मस्त आयडिया आहे बघ.
हा किती चिंबूर आहेत बघा.
भरलेली बिरलेली आहे का पूर्ण?
हे चिंबोऱ्या घ्या आणि फोटो काढा ग.
त्या पारे.
नाही बांधलेले आहेत ते. पाठी बघा बोट चाललेली आहे. हे आम्हाला घेऊन जाल काय? हे आम्हाला न्याल? नेतील आपल्याला थोड्या वेळात, जाऊ आपण त्यांच्या सोबत. आता सध्या ते राऊंड मारून येतील, मच्छी वगैरे पकडतील, तोपर्यंत आपण इथली व्हिडिओ वगैरे शूट करू. त्याच्यानंतर बोटीमध्ये जाणारच आहोत. चला, ही बघा चालली बोट, मच्छीमारीसाठी बोट चाललेली आहे. आपण नंतर जाऊ, आता त्यांना एक राऊंड मारून येऊ द्या, मच्छी पकडतील, मच्छी पण दाखवू नंतर आपण. चला बाय, टाटा. चला आता आपली होडी आली ना,
हो, होडी आली आता. चला आपण होडीत बसू आणि खूप मस्त आनंद घेऊ दर्या राजाचा आणि मस्तपैकी एन्जॉय करू.
होडीमध्ये बसू आणि मस्त आनंद घेऊ दर्या राजा.
चला चला.
हा आमचा मस्त लुक झालाय ना, खरं सांगा हा कमेंट करून. आम्ही स्वतःच केलेला आहे, सेल्फ मेकअप आहे हा, म्हणजे काय कमी असेल तर सांगा, कमी जास्त काय झालं असेल तर सांगा, म्हणजे हा कव्हर करू.
हा, म्हणजे नेक्स्ट लुक मध्ये आम्ही त्या करू.
बरेच असे लुक बघायला भेटतील, बरेच अशा व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला.
अरे पापलेट क्रॉस होतो,
या आपल्या मैत्रिणी आहेत आणि आपला पापलेट इथंच आहे ऑलरेडी, आपल्याला मच्छी काय पकडायला नको, यालाच घ्यायचा आणि
चावा घ्यायचा.
कच्चा. चला होडी आली आपली.
चला.
चला आपल्या सोबत किती मोठी मोठी गँग आहे बघा, छोटी छोटी गँग आहे, छोटी छोटी.
मोठी मोठी
इकडे बघा श्रेया.
आपण आता वाघिवलीवरून दिवाले गावामध्ये आलोय. म्हणजे तिथून तो जो बंदर आहे ना, त्या बंदरावरून दिवाले बंदर जवळ आलोय आणि आता इथे उतरणार आहोत. म्हणजे इथे पण भरपूर अशा बोटी बघायला भेटतील. माझ्या आता बघितलं त्याचा आवाज थोडा कमी येतो, हवा आहे ना त्याच्यामुळे आवाज येणार नाही, पण बोटी भरपूर लागलेल्या आहेत. तर दिवाले गावात आलोय आपण आणि मस्त अशी मज्जा आलेली आहे. तर आपल्या कोळणी पण खूप खुश आहेत. आपला नाकवा पण सोबत आलेला आहे, छोटा छोटा नाकवा. मजा आली, मजा आली काय? आली बोल, आली बोल. झाला झाला जेवण झाला. तुमचा झाला? हा छोटा नाकवा बघू शकता तुम्ही, तो पण बोटीवर आलाय आपल्या सोबतच. कसा पापलेट घातलेला आहे बघा गळ्यात. मज्जा आली तुला? आणि इकडे बघा इंजनचा आवाज आहे, त्याच्यामुळे आपला काही आवाज येणार नाही. मस्त आपण राऊंड मारून आलोय, दिवाला गावातून आलो, दिवाला बंदर जो होता तिथून आलो आपण परत राऊंड मारून. आपण आता वाघिवली इथे आलोय. वाघिवलीच्या बंदरावर आपण आता पोहोचणार आहोत. आणि बघू चला पुढे काय होतं. मस्त मजा केलेली आहे आपण. श्वेता, कशी मजा आली की नाही?
मस्त मजा आली.
फुकटचा प्रवास झाला आमचा, फुकटचा प्रवास. काय ग, फुकटचा प्रवास करायला मज्जा येते ना.
मला घेस ना तू ब्लॉग मध्ये.
ये ये येऊन जाऊन दे. ही बघा आपली टोपली आणि मावरा रेडी आहे. बघू चला काय भेटतंय. मस्त आपल्या कोलनी डान्स करतात बघा. हे बघ कशा होड्यांच्या अशा उड्या आलेले आहेत आता. चला चला, आपण आता पोहोचलेलो आहोत बघा. जिथून आपण बसलेलो त्याच जागेवर पोहोचलेलो आपण. दिवाळ्याशी आलो, दिवाळ्याचा एक राऊंड मारून आलोय. चला इथं होड्या बघा, होड्या बघा लवकर.
सांगते नंतर.
किती बारीक बारीक पोरं आहेत, सगळे उड्या मारल्या बघा. अंगोल अंगोल. आपला नाखवा पण आहे, नाखवा पण आता उतरणार आहे. <laughs> काय इथून जाईल हो? बाबा कसा काय जमल, त्यांना जाऊ दे, तू नको जाऊस. ही बघा, ही बघा कशी बसली बघा. गाव धावली ग, मधलेच बोटाला चावली ग, चिंबोरी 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 चिंबोरी. पापलेट दाखवला, चिंबोरी गेली. चला चला उतरा उतरा, चला उतरा लवकर, चला उतरा तुम्ही.
व्हिडिओ काढून झालं लवकर उतराला. Bye bye.
चालल्या कोलनी आपल्या खाली उतरले आता. मस्त एक राऊंड मारून आलेले आहेत आणि आता खाली उतरलेले आहेत. ते नाखवा आहेत आणि आता आम्ही खाली उतरतोय. कशी फली लावली बघा. चला आपण उतरलोय. म्हणजे इथं बघा आता पूर्ण सगळा म्हणजे सगळी गावातली जी पोरं आहेत ना ती निघलेत बाहेर आणि बरीच अशी पोहून घेऊन आली बघा, होड्या घेऊन गेलेली आतमध्ये. तिकडं पण फोटोशूट चाललाय आणि यांचा काम बघा काय चाललाय. म्हणजे होड्या सगळ्या आता बाहेर काढून घेतील, बारीक बारीक ज्या होड्या आहेत ना ते बाहेर काढून घेणार आहेत बघा.
तूच चंडिका तूच जगदंबा, तूच चंडिका तूच जगदंबा, तुळजा भवानी मा.
फोटोशूट चाललाय बघा. मनस्वी
पण यो यो रश्शी नाही घेतलीस ना? बघ माझ्या तू बघ, ते रश्शी घेऊ नको, मग चांगला नाही येणार. काय दिदे हॅलो सांग फोटो या.
रशी अशी फोल्ड करा ना.
चांगलं आहे ना.
घरी मम्मी आहे ना, येते थोड्या वेळानं घरी.
कोल्ह्याची पोर मसोळी हाय.
रुपाला आमच्या दोघींचा काय.
काय माहित नाही.
फोटो नाही, व्हिडिओ शूट चालली आपली. जण एक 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 त्यांचा अनुभव सांगणार आहेत या व्हिडिओ बद्दल. आणि जो आम्ही कार्यक्रम हा जो केला आता छोटासा, तो कसा केला साजरा तो त्या सांगतीलच तुम्हाला. कसा वाटला हा कार्यक्रम?
narali Purnima साजरी करण्याचा आम्ही एक असा छोटूसा प्रयत्न केलेला आहे. तर दर्या राजाला एकच विनंती आहे की तू आमच्या पाठीशी असंच सदैव उभा राहा आणि आम्हाला आगरी कोल्यांना नेहमी सुखी ठेव.
हा बरोबर, अशीच आम्हाला सदैव सुखी ठेव आणि पाठीशी उभी राहा.
बोला ग.
सो आमचा लुक हा, आमच्या कोळींचा लुक कसा वाटला हा तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
जय आगरी कोळी,
जय आगरी, जय कोळी.
जय आगरी कोळी.
जय आगरी कोळी.
आणि मस्त असा आम्ही हा जो का कार्यक्रम केलाय, म्हणजे छोटासा केलाय. आमचा जो कोळी लोकांचा कार्यक्रम असतो नारळी पौर्णिमेच्या दिवशी, तो दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
चला बाय बाय.
अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपल्या मैत्रिणींसोबत. चला बाय.
बाय.